Hello, welcome to my vlog. मी तुम्हाला माझ्या एका ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की मी मुंबई गुजरातहून मुंबईला का शिफ्ट होणार आहे ते. तर मी आज तुम्हाला त्याचं रिझन सांगणार आहे की मी गुजरातहून मुंबईला का शिफ्ट होणार आहे. नाही, मला जास्त गुजरातला येऊन हार्डली एकच वर्ष, मागच्या कदाचित मी मे महिन्यामध्ये आली होती, अजून वर्षसुद्धा कंप्लीट नाही झालेलं. तर मी हा डिसिजन का घेतला ना हे मी तुम्हाला सांगते. तर मी इकडे शिफ्ट होऊन सहा महिने झाले असतील तेव्हा अचानक माझा नवरा मुंबईला असतो, मी इकडेच असते गुजरातला, म्हणजे एक. तर मग जेव्हा मी म्हणजे मला मुंबईला जायचं होतं त्यावेळेला मला अचानक आत म्हणजे एक दिवस आधी फोन आला की मनोजला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले. आणि मला माहीत नव्हतं मनोजला काय झालं होतं, काय नव्हतं झालेलं. मला फक्त एवढंच माहिती होतं की मनोजला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले. ते मग रात्री साडेनऊ वाजले होते तेव्हा, आणि पाऊस खूप होता त्या दिवशी, खूप म्हणजे एवढा म्हणजे तुम्हाला पुढचे जेव्हा तर तुम्ही गाडीने गेलात ना तुम्हाला पुढची जमीनसुद्धा दिसणार नाही, रस्तासुद्धा दिसणार नाही, एवढा त्या दिवशी पाऊस होता. तर मला समजत नव्हतं आता मी जाऊ कशी, गुजरातहून मुंबईला जाऊ कशी ना, त्या ट्रेन अवेलेबल एवढ्या नसतात गुजरातहून मुंबईला जायला. तर आणि मी गाडी मग शेवटी मग मी ना गाडी बुक केली. गाडी बुक केली रात्री साडेनऊ वाजता मी गाडी बुक केली. आणि मला सगळेजण बोलत होते नको येऊ नको येऊ उद्या सकाळी ये म्हणून, पण फायनली मला बोलले की तुम्हा म्हणजे डॉक्टरकडून असं सांगण्यात आलं होतं की नाही तुम्ही आत्ताच्या आत्ता गुजरातहून मुंबईला या. तर मी साडेनऊला म्हणजे गाडी वगैरे गेली, प्रायव्हेट मी गाडी केली आणि मग मी निघाली. आणि तरीसुद्धा मला माहिती नव्हतं मनोजला झालं आहे काय. आणि मग मला कोणीच सांगायला रेडी नव्हतं. माझे दोन्ही पण धीर हॉस्पिटलमध्ये पोचले होते तेव्हा, आणि मला कोण सांगत नव्हतं. त्याच्यामुळे ना मी माझा भाऊ आहे, हे विकी भाई आहे, मी त्याला फोन करून बोलली की तू पण तू तो पण होता हॉस्पिटलमध्ये, पण मला कोणीच सांगत नव्हतं. मी त्याला बोलली की जा आणि तू विचार की काय झालेलं आहे म्हणून. तर त्यालासुद्धा माहिती नव्हतं की मनोजला काय झालं आहे. तर मग त्याने जाऊन विचारलं की काय झालं होतं मनोजला, तर तेव्हा त्यां म्हणजे रिसेप्शनमधून माहिती पडलं की मनोजला मायनर हार्ट अटॅक आला होता. मग त्यावेळेला त्यांनी मला फोन करून सांगितलं. त्यावेळेला माझं डोकं असं चालत नव्हतं की आता आता काय होईल, आता कसं होईल. तर मला म्हणजे माझं डोकं एकदम सुन्न झालं जेव्हा मला त्याने सांगितलं ना त्यावेळेला सुन्न झालं. आणि तरी पण मी म मनोजच्या मम्मीला सांगितलं नव्हतं, कारण का ते माझ्यासोबतच होत्या, पण तरी मी सांगितलं नव्हतं. पण त्यांनी मला खूप एवढा फोर्स केला, एवढा फोर्स केला ना की सांग सांग मनोजला काय झालं. तेव्हा मी त्यांना जाऊन सांगितलं की मनोजला हार्ट अटॅक आला म्हणून. मग आम्ही लोकं इथून साडेनऊला साडेनऊला आम्ही बुक केली, पण ती गाडी अकरा वाजता आली. मग मी अकराला निघाली आणि मी रात्री मुंबईला तीन वाजता पोचली. आणि मनोजला ठाण्याच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं मुंबईला. तर मी रात्री तीन वाजता पोचली. तीन वाजता पोचून नंतर मग मी घरी जाऊन फ्रेश वगैरे झाली. फ्रेश म्हणजे कपडे म्हणजे आंघोळ वगैरे करून सगळं. त्याच्यानंतर मग मी निघाली चार वाजता. मग मी ठाण्याला जायला निघाली माझ्या धीरासोबत. मग आम्ही दोघं मग आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो. माझं हेच मेन रिझन आहे की कारण का मनोज तिकडे एकटा असतो. एकटा असतो म्हणजे तिकडेच म्हणजे एक माणसाला फॅमिलीची पण गरज असते. त्याच्यामुळे मग मी हा डिसिजन घेतला की की एवढ्या म्हणजे माझ्या नवऱ्याचं वय जास्त नाही आहे, ऑलमोस्ट थर्टी फाय ते थर्टी सिक्स आहे. ते फॅशनमुळे फक्त ते वाईट दाढी त्याची आहे बस, त्याचं वय जास्त नाही आहे. थर्टी फाय टू थ थर्टी सिक्सच त्याचं एज आहे. पण एवढ्या कमी वयात हार्ट अटॅक का आला ह्याचं रिझन मला समजत नव्हतं. मला आणि मला एकंदरीत असं मला वाटतं की आम्ही लोक फॅमिली लांब गेल्यामुळे कदाचित हा हार्ट अटॅक आला असावा. त्याच्यामुळे मी पुन्हा मुंबईला जायचा डिसिजन घेतलेला आहे. मी विचार केला होता की मी इथेच म्हणजे गुजरातला येऊन सेटल होईल, पण बोलतात ना आपल्या फॅमिलीशिवाय आपल्याला इम्पॉर्टंट लाईफमध्ये काहीच नसावं, ह्याच्यामुळे मी हा डिसिजन घेतलेला आहे. आणि लवकरच मी शिफ्ट होणार आहे. पण मी आता थोड्या दिवसासाठी थांबलेली आहे, कारण का माझ्या धनकल माझ्या मोठ्या मुलीला स्कूलमध्ये डान्स साठी घेतलेला आहे. तर तिचा एकोणीस एप्रिलला तिचा डान्स आहे. मी ब्लॉगमध्ये टाकणार आहे की तिचा डान्स वगैरे. तर हेच मेन रिझन आहे जे मी तुम्हाला सांगितलं होतं. मी सांगेल सांगेल करून फायनली हा आज दिवस आलेला आहे. मी आज सांगितलेलं आहे. ठीक आहे, बाय.